नमस्कार, मी आहे प्राध्यापिका सविता मोहोळ उर्फ मोरे आणि मराठी साहित्य व कला सेवा आयोजित संविधान जागर काव्यवाचन उपक्रम 2025 यामध्ये मी सहभाग घेतलेला आहे. अनेक कविता या ठिकाणी सगळ्या कवी आणि कवयित्रींनी सादर केल्या. विषय संविधान जागर असा आहे आणि या विषयाशी रिलेटेड हे माझी स्वरचित काव्यरचना आहे. या काव्यरचनेचं शीर्षक आहे भीमरूपी संविधान. भीमरूपी संविधान. भीमरूपी महामानव गगनभरारी कुशाग्र बुद्धी. भीमरूपी महामानव गगनभरारी कुशाग्र बुद्धी, संविधानरूपी दान देऊनी लोकजनांची तोडून क्षीणवृत्ती, लोकजनांची तोडून क्षीणवृत्ती. लोकशाहीचा जागर म्हणजे आपले हे संविधान. लोकशाहीचा जागर म्हणजे आपले हे संविधान. प्रत्येकाला वागण्या बोलण्यासाठी आहे इथे स्वातंत्र्य सन्मान. प्रत्येकाला वागण्या बोलण्यासाठी आहे इथे स्वातंत्र्य सन्मान. जातीभेद विषमता मोडून, जातीभेद विषमता मोडून लोकजनांचा झाला उद्धार. जातीभेद विषमता मोडून लोकजनांचा झाला उद्धार. दुःख दारिद्र्य बेरोजगार जुगारून, दुःख दारिद्र्य बेरोजगार जुगारून स्वावलंबी भारताची मान खुद्दार, स्वावलंबी भारताची मान खुद्दार. समता बंधुता एकता राष्ट्रप्रेम, समता बंधुता एकता राष्ट्रप्रेम, उरी आपण ओतप्रोत भरले, उरी आपण ओतप्रोत भरले. मूल्यांनी परिपूर्ण बांधव प्रेम, मूल्यांनी परिपूर्ण बांधव प्रेम, मानवी जीवन संपन्नतेकडे ओढले, मानवी जीवन संपन्नतेकडे ओढले. 2-11-17चा मेळ घालून, 2-11-17चा मेळ घालून कलियुगी न्यायशासन प्रस्थापिले, कलियुगी न्यायशासन प्रस्थापिले. जगाला संविधानाची शिदोरी देऊन, जगाला संविधानाची शिदोरी देऊनी भारताचे खरे कायदा पंडित स्थापिले, भारताचे खरे कायदे पंडित स्थापिले. धन्यवाद.